लव्ह जिहाद रोखण्यासाठी महिला कीर्तनकारांची ब्रिगेड मैदानात. नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha TV. लव्ह जिहाद रोखण्यासाठी आणि धर्मरक्षणासाठी महिला कीर्तनकारांची ब्रिगेड मैदानात उतरली आहे. श्री क्षेत्र आळंदी येथे महाराष्ट्रातील सर्व कीर्तनकार महिलांची वारकरी धर्म परिषद संपन्न झाली. यावेळी धर्मरक्षणासाठी कीर्तनातून जनप्रबोधन करण्याचा ठराव घेण्यात आला. तसेच वेळ प्रसंगी रस्त्यावरची लढाई पण लढणार असल्याचा निर्धार करण्यात आला. त्यामुळे महिला संतांचा प्रबोधनाचा वारसा चालवताना पराक्रमाचा जिजाऊ सावित्रींचा करारी बाणा पण दाखवू असा इशारा देखील दिला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या श्री क्षेत्र आळंदी येथे महाराष्ट्रातील सर्व कीर्तनकार, कथाकार, वारकरी महिलांची धर्म परिषद संपन्न झाली. महंत राधाताई महाराज सानप यांच्या पुढाकारातून शेकडो महिला यात सहभागी झाल्या. यावेळी प्रामुख्याने लव्ह जिहाद रोखण्यासाठी निकराची लढाईसाठी कंबर कसण्यात आली. महंत राधाताई महाराज सानप काय म्हणाल्या पाहूयात.
आता आध्यात्मिक महिला वारकरी परिषदेने साम दाम दंड आम्ही रस्त्यावर उतरून लव जिहादच्या विरोधामध्ये रणसिंग फुंकलेला आहे. कुठल्याही प्रसंगी अर्ध्या रात्री आम्ही रस्त्यावर उतरून हे धर्माचं कार्य हातात घेतलेलं आहे आणि आम्ही सर्वजणी सावित्रीच्या लेकी, जिजाऊच्या लेकी एकत्रित येऊन त्याच्यासाठी काम करणार आहेत. हा संकल्प आम्ही ज्ञानोबारायांच्या दरबारात म्हणजे आळंदीपासूनच त्याला सुरुवात केलेली आहे. धर्म की जय हो.
महिलांना वारकरी संप्रदायात सन्मानाचे स्थान आहे. महाराष्ट्रभर प्रबोधन करणाऱ्या महिला कीर्तनकार लव्ह जिहाद विरोधी कायदे करा अशी मागणी करण्यात आली. ऐकूयात नक्की महिला कीर्तनकार काय म्हणाल्या.
खरं जर पाहिलं तर तळागाळातील प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचण्याचं माध्यम कीर्तनकार आहे, परंतु तिची व्यथा जाणून घेण्यामध्ये विशेष जर कामगिरी करत असेल तर ती महिला कीर्तनकार आहे, जी सामान्य महिलेचं दुःखही समजून घेऊ शकते आणि तिचं निराकरण करण्याची क्षमता या महिला कीर्तनकार, गायक, वादक तथा प्रबोधनकारांमध्ये असल्याकारणानं या सगळ्या महिला कीर्तनकार, गायक, वादक सगळ्या प्रबोधनकारांना शासनाचं तर या ठिकाणी सहकार्य असावंच, जशा आमच्या आदरणीय आईसाहेब आधी करून बोलल्या, त्याचबरोबर समाजानं झेललेलं आहे. परंतु जर काही चुकीचे व्यक्ती काही विरोध करत असतील तरी देखील आम्ही असं म्हणू की आमचे ज्ञानोबाराय आम्हाला लेकीसारखं सांभाळत आहेत, आम्हालासुद्धा ज्ञानोबरायांसारखे मायबाप, तुकोबरायांसारखे मायबाप लाभलेले आहेत. विठुरायाचं कार्य करत असताना सर्व समाजातील सर्व स्तरातील माता भगिनींच्या समस्या समजून घेऊन, जसं की स्त्री भ्रूण हत्या आधी असेलच, हुंडाबळीही असेलच, त्याचबरोबर सगळ्यात मोठी कीड जी आपल्या धर्माला लागली ती आहे लव जिहादची. आणि जितकं समजावून महिला व्यवस्थित सांगू शकतात, मला वाटतं तितकं स्पष्ट दुसरा वक्ता बोलू शकणार नाही. म्हणून ही विशेष कामगिरी आमच्या माता भगिनी करत आहेत. त्याकरिता सरकारने देखील त्यांना सहकार्य करावं, काही सुविधा द्यावी आणि सर्व स्तरातील महिलांनी वारकरी संप्रदायात यावं आणि धर्मकार्यासाठी स्वतःचं जीवन प्रपंच करता करता समर्पित करावं.
आपल्या हिंदू धर्मातील प्रथम महिलांना स्थान दिलं जातं.
ज्या ज्या ठिकाणी नारीचा सन्मान होतो त्या त्या ठिकाणी देवता नांदायला येतात. या वैष्णव संप्रदायातून मी आहे, वारकरी संप्रदायातून आहे. पण खऱ्या अर्थाने आपण जर आताची परिस्थिती पाहिली तर आपल्या मुली लव जिहादसारख्या घटनेला बळी पडतात. तर लव जिहाद हा कायदा, गोहत्या कायदा आणि स्त्रीभ्रूण हत्या होत आहेत, यासाठी आम्ही महिला वारंवार पुढे येत असतो. वारकरी संप्रदायाच्या निमित्ताने धर्माचा प्रचार आणि प्रसार आम्ही महाराष्ट्रभर करत असतो.
धर्मपरिषदेच्या निमित्ताने <clears throat> आम्ही महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार, त्यामध्ये लव जिहादसारखा असणारा अत्यंत घृणास्पद असणारा हा प्रकार घडू नये याकरता आम्ही या धर्मपरिषदेमध्ये सर्व महिला एकत्रित येऊन यावरती विचारविनिमय करून यावरती कठोर कायदा व्हावा यासाठी आम्ही एकत्रित आलेलो आहेत. आम्हाला जसं लहानपणी आमच्या आईवडिलांनी आम्हाला साम दाम दंडभेद, वेळ येईल त्या प्रसंगाला आपण समोरच्याला मारलंही पाहिजे का, कारण आपल्या आत्मसंरक्षणाकरता.
महिला सक्षमीकरणासाठी जी मुलगी असते तीच आई होती आणि तीच पुढे चालून मुलांना संस्कार देते. तर सांगण्याचे एक तात्पर्य असं आहे की प्रत्येक आईने जर मुलांना संस्कार दिले, कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. आज मा जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजीराजे घडले नसते. त्याचप्रमाणे आज सक्षमीकरणाची गरज आहे, आज मुलांना संस्कार देण्याची गरज आहे. आज वारकरी शिक्षण संस्था असेल, हे असेल, कारण पुरुष मंडळी हे करतायत पण मुली कुठेतरी मागे राहतात, तर यांना अध्यात्म देण्याची गरज आहे आणि ती आम्ही कीर्तनाद्वारे तर करतोच आहे, परंतु महिला मंडळींसुद्धा याच्यासाठी पुढं यावं आणि अध्यात्मामध्ये येऊन त्या भगवंताची भक्ती करून आणि आपलं जे जीवन आहे ते सार्थक करावं हे सांगू शकते.
महिला कीर्तनकार संस्कार करण्यासाठी महत्त्वाची आहेत. त्यातून चांगला समाज निर्माण करण्यासाठी महिलांची भूमिका महत्त्वाची आहे. संत सखुबाई, संत जनाबाई, संत मीराबाई यांनी सांगितलेला खरा धर्म लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं काम करायचं आहे. महिलांवरील अन्याय आणि अत्याचार रोखण्यासाठी व लव्ह जिहाद रोखण्यासाठी काम करणार आहोत. कठोर कायदा झाला पाहिजे यासाठी आम्ही प्रबोधन करणार आहोत, असं देखील महिला कीर्तनकार म्हणाल्या. संत मीराबाई, संत बहिणाबाई, संत मुक्ताबाई आणि जनाबाईंचा संत सेवेचा वारसा सांगणाऱ्या महिला वारकरी कीर्तनकार यांनी आता लव्ह जिहादच्या विरोधात प्रबोधनाबरोबर रस्त्यावरील लढाईचे रणशिंग फुंकले आहे.